अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपाने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे उमेदवारी जाहीर करून त्यांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळेल याची काळजी घेतली आहे. त्या तुलनेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अद्याप उमेदवारीबाबत अधिकृत माहिती दिली गेली नाही. अजित पवार गटात असलेले आमदार निलेश लंके तुतारी हातात घेऊन दिल्लीत जाण्याचे मनसुबे सध्या आखत आहे. परंतु असे करताना हातात असलेली आमदारकी त्यांना तांत्रिक कारणामुळे सोडावी लागणार आहे. निलेश लंके लोकसभा निवडणूक लढवायची की नाही याबाबत स्वतःच गोंधळलेले आहेत का, असा प्रश्न आता मतदारसंघातील जनतेला पडला आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबाबत पूर्वीची एकत्रित राष्ट्रवादी आणि आताची शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादीची नेहमीच धरसोडीची भूमिका राहिली आहे. त्यामुळे एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला भाजपाचा बालेकिल्ला बनला आहे. गेल्या काही वर्षात तर या मतदारसंघात उमेदवारी निश्चित करण्यातही राष्ट्रवादीला खूप मोठी यातायात करावी लागत आहे. आताही निलेश लंके यांनी वर्षभरापासून तयारी चालवली आहे. त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी मतदारसंघात संपर्क यात्राही काढली होती. एवढे होऊनही निलेश लंके काही मनाचा थांगपत्ता लागू देण्यास तयार नाही. नवरदेवाने घोडा वाजंत्री आणली, पण तो अजून घोड्यावर बसायचं की नाही हे स्पष्ट होत नाही. न्यूरोसर्जन असल्याने डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रत्येक उपचार वेळेत सुरू केले आहे. तर डॉक्टरेट मिळवणारे निलेश लंके यांचं तळ्यात मळ्यात चालू आहे. मुळातच नगरमध्ये सर्व दृष्टीने विखे इतका सक्षम उमेदवार मिळणे कठीण आहे. आमदार रोहित पवार, आमदार प्राजक्त तनपुरे हे सुद्धा लोकसभा नकोच असं म्हणत आहे. या गोष्टीमुळे नगरमध्ये तुतारी वाढण्याऐवजी पुन्हा एकदा कमळ फुलू शकतं.